श्री साईबाबा संस्थानातर्फे ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी सवलतीच्या दरात एमएचटी-सीईटी कोर्सेस सुरू. शिर्डीच्या श्री साईबाबा संस्थान ट्रस्टने 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एमएचटी-सीईटी कोर्सेस विशेष सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे उच्च आणि स्पर्धात्मक शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोठा फायदा होणार आहे. या कोर्सेससाठी मोठी जबाबदारी व सहकार्य आकाश इन्स्टिट्यूट या नामांकित संस्थेने घेतली असून, त्यांनी साई संस्थानाने मागवलेल्या निविदा प्रक्रिया साई भक्ती म्हणून अत्यंत अल्प दरात हे शिक्षण उपलब्ध करून देण्यात पुढाकार घेतला आहे. साईबाबा संस्थान व आकाश इन्स्टिट्यूट यांच्यातील करारामुळे विद्यार्थ्यांना श्री साईबाबा ज्युनियर कॉलेजच्या आवारातच दर्जेदार एमएचटी-सीईटीची तयारी करण्याची संधी मिळणार आहे. आकाश इन्स्टिट्यूटचे अमोल भांभारे यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
आपण जे आकाश इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून श्री साईबाबा ज्युनियर कॉलेज जे आहे, तर त्या ठिकाणी 11वी आणि 12वी या इयत्तांमध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत, तर त्यांच्यासाठी इयत्ता 11वी 12वीमध्ये ॲडमिशनची जी प्रक्रिया आहे, तर ती आपली सध्या सुरू आहे. या टेंडर प्रोसेसमध्ये आकाश संस्थेने पार्टिसिपेट केलेलं होतं आणि या पार्टिसिपेशन्समधनं भारतामधली सर्वात कमी फी ही आपण या शिर्डी संस्थांच्या माध्यमातून, या उपक्रमाच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आकाश संस्था ही गेल्या 36 वर्षांपासून भारतामध्ये सर्वोत्तम निकालाची परंपरा आमची राहिलेली आहे. या वर्षीचाही निकाल आपण जर बघितला 2025मध्ये, तर महाराष्ट्राचा जो काही एमएचटी-सीईटीचा जो काही टॉपर आहे, तर तो आकाश संस्थेचा आहे. आणि त्याचबरोबर आमचे नीट आणि त्याचबरोबर जेईई एक्झाममध्ये सुद्धा भारतामध्ये सर्वोत्तम निकाल आम्ही देत आहोत. या शैक्षणिक उपक्रमाच्या माध्यमातून आपण श्री साईबाबा ज्युनियर कॉलेजमध्ये ऑनलाईन लेक्चर्सच्या सुविधा, त्याचबरोबर फिजिकल लेक्चर सुविधा. या फिजिकल लेक्चर सुविधेमध्ये आपण फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथ्स या चार विषयांचं अध्यापनाचं काम हे आकाशचे जे काही फॅकल्टी आहेत, तर ते करतील. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना ऑनलाईन ॲक्सेस असेल. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आपण सर्व प्रकारची जे बुक्स प्रिंटेड असतील, तर त्या बुकची सुविधाही आपण याच्या माध्यमातून देणार आहोत. सोबतच आपल्याकडे टेस्ट शेड्यूल जे असेल, तर त्या ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा सर्व प्रकारचं टेस्ट शेड्यूल आपण विद्यार्थ्यांना याच्या माध्यमातून उपलब्ध करत आहोत. आपण यामध्ये कॉलेजचे जे काही संबंधित विषय आहेत, साधारणपणे आपण जर सायन्स स्ट्रीममध्ये बघितलं, तर आपल्याला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथ्स आणि लँग्वेजचा एक पेपर असतो. त्यासोबत एखादा वोकेशनल सब्जेक्ट जर घेतलेला असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, फॉर एक्झाम्पल क्रॉप सायन्स असेल, हे सब्जेक्ट असतात. या सब्जेक्टपैकी जे क्लासरूम टीचिंग आहे, तर त्यामध्ये आकाश इन्स्टिट्यूट जे आहे, तर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी या विषयांचे लेक्चर जे असतील, तर ते आकाशची फॅकल्टी घेतील. याच्यामध्ये कॉलेजचं वेगळं असं कुठल्याही प्रकारचं अध्यापन त्याच्यामध्ये असणार नाही. कॉलेजकडनं त्यांचे प्रॅक्टिकलची सुविधा जी असेल, तर ती त्याच्यामध्ये ती करून घेतली जाईल. परंतु जे काही शिकवण्याचं काम आहे, अकरावी आणि बारावीचा जो संपूर्ण सिलेबस असेल, तर या चार विषयांमध्ये आम्ही आकाशच्या माध्यमातून ते शिकवणार आहोत. त्या शिकवण्यासोबतच आपण जर एमएचटी-सीईटीचा जर आपण एक्झामचा पॅटर्न बघितला, तर त्यामध्ये 11वी आणि 12वी अशा दोन्ही इयत्तांचाच त्या सिलेबसमध्ये समावेश आहे. 11वीचा 20% सिलेबस हा एमएचटी-सीईटीमध्ये असतो आणि 12वीचा 80% सिलेबस हा एमएचटी-सीईटीमध्ये असतो. त्यामुळे आपण हे अध्यापन करत असताना क्लासरूम सोबतच विद्यार्थ्यांची एमएचटी-सीईटीची जी तयारी आहे, तर ती आपण त्याच्यामध्ये करून घेणार आहोत. ती सीईटी जर बघितलं तर महाराष्ट्र कॉमन एंट्रन्स टेस्ट आपण त्याला म्हणतो. या माध्यमातून आपल्याकडे जे काही महाराष्ट्र राज्यामधले जे काही गव्हर्नमेंटचे जे काही इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, त्याचबरोबर जे काही मेडिकल स्ट्रीममधले जे अलाइड कोर्सेस आपण ज्याला म्हणतो, ज्याला आपण बी फार्म म्हणूयात, डी फार्म म्हणूयात, त्याचबरोबर काही व्होकेशनल कोर्सेस जे आहेत, तर त्या ठिकाणी एमएचटी-सीईटी ही एंट्रन्स जी आहे तर ती कंपल्सरी आहे. म्हणजे विद्यार्थी हा या एंट्रन्सच्या माध्यमातून इंजिनिअरिंग, त्याचबरोबर जे काही पॅरामेडिकल कोर्सेस आपण त्याला म्हणूयात, त्यांच्यामध्ये विद्यार्थी ऍडमिशन्स घेऊ शकतो. आता इयत्ता 12वीच्या ऍडमिशनची प्रक्रिया आपली सुरू झालेली आहे. इयत्ता 12वीचे जे काही क्लासेस आहेत, तर ते आपण 3 जुलैपासून सुरू करतोय. इयत्ता 12वीच्या ऍडमिशनसाठी आपण श्री साईबाबा ज्युनियर कॉलेज या ठिकाणी आपण संपर्क करावा. त्यासोबतच 11वीची जी काही प्रवेश प्रक्रियेची पहिली यादी जी आहे, तर ती जाहीर झालेली आहे आणि या पहिल्या यादीच्या नुसार आपण जर विचार केला तर 11वीची ऍडमिशन प्रक्रिया सध्या सुरू आहे. ज्यावेळेला ही संपूर्ण प्रवेश प्रक्रिया सुरू होईल, पूर्ण होईल, त्यावेळेला आपले क्लासेस जे आहेत तर ते क्लासेस काय होतील, या ठिकाणी सुरू केले जातील.
या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना विशेषतः फायदा होईल, ज्यांना अनेकदा अशा विशेष शिकवणीपर्यंत पोहोचण्यात अडचणी येतात, असे ते म्हणाले. एका कौतुकास्पद पावलाने साई संस्थानाने गरजू विद्यार्थ्यांनाही हे शिक्षण उपलब्ध करून दिले आहे, जे शुल्क भरण्यास असमर्थ असतील. यामुळे आर्थिक अडचणींमुळे पात्र विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक स्वप्नांना खीळ बसणार नाही याची खात्री आहे. हा उपक्रम शिर्डी आणि आसपासच्या परिसरातील महत्वाकांक्षी विद्यार्थ्यांसाठी वरदान ठरणार असून एमएचटी-सीईटी परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी करण्यासाठी आणि त्यांच्या इच्छित व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी त्यांना आवश्यक तयारी करण्यास मदत करेल.